सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय अबकड वर्गवारीनुसार निघलेला आहे, तर तो सतत सारखं घरामध्ये सारखं म्हणायचा की आपलं कधी चांगलं होईल, कधी चांगलं होईल. तर त्यांना सकाळी 11 वाजता रेल्वे पटडीवर उडी मारलेली आहे आणि ती चिठ्ठी त्यांना अशी लिहून ठेवलेली आहे की सुप्रीम कोर्टानं जो अबकड वर्गवारीनुसार निर्णय घेतलेला आहे त्याची अंमलबजावणी करावी.
काय शिक्षण झालं होतं त्याचं?
BA second year चालू होता.
नोकरीचा प्रयत्न वगैरे चालू होता का?
हो, चालू होता, पोलीस भरती.
पोलीस भरती.
लहुजी शक्ती सेनेचे सक्रिय सदस्य अविनाश खंडागळे या 20-21 वर्षाच्या युवकाने धाराशिव शहराजवळील गडदेवदरी देवस्थानाच्या रोडवर असणाऱ्या रेल्वे पटरी येथे सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती जमातींच्या आरक्षण वर्गीकरण किंवा उपवर्गीकरण त्या त्या राज्य सरकारने करावे अशा प्रकारचा जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी संबंधित सर्व राज्य सरकार यांनी त्याची तात्काळ कडक अंमलबजावणी करावी अशा प्रकारचं स्वतःच्या हस्तलिखित चिठ्ठी आपल्या गाडीमध्ये ठेवून तिथून जाऊन त्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर सदर युवकाच्या मागणीने संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाज हा खवळून उठलेला आहे आणि याचे संपूर्ण एका मोठ्या आंदोलनामध्ये लवकरच याचं पर्यवसन होणार आहे. तरी माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला लहुजी शक्ती सेना या देशव्यापी संघटनेमार्फत मागणी आहे की त्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवा आणि त्यांना 50 लाख रुपये आर्थिक मदत तात्काळ देण्यात यावी, अन्यथा लहुजी शक्ती सेनेतर्फे त्यांचा मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही अशी या ठिकाणी मागणी मी राज्य सरकारला करत आहे. आणि त्या आमच्या समाजातील युवकाने ज्या मागणीसाठी आपला जीव गमावलेला आहे तर त्याची दखल या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दुसऱ्या मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ घ्यावी अशी मागणी लहुजी शक्ती सेना या संघटनेच्या वतीनं मी आपल्याकडे करीत आहे.